नमस्कार. तर मी जात्यावरल्या ओव्या म्हणत आहे. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. खुशालीचा व्रतमान दासुदारव सांग मला, सांग मला व. कुठ आडबिळली तुला, कुठ आडवळली तुला, अली तुला व. दासुदारव सांग मला, सीता मालन मन माझी, मन माझी व. कुठ आडवळली तुला, कुठ आडवळली तुला, ळली तुला व. आल्या गेलेली पूस येते शिरपूर गावीच्या खाना खुना, खाना खुनाव. वसरीला वसा सासुना, वसरीला वसा सासुना, सासा सुनाव. शिरपूर गावीच्या खाना कोणान आशा कुंकुवलेत होत्या, लेत होत्याव. वसरीला वसा सासुना, वसरी लाव सा सासुना, सा सासुनाव. आव कुंकाचा करुंडान सासू पुसती सुनायला, सुनायला व. असदैव कुणायला, सदैव कुणायला, कुणायला व. सासू पुसती सुनायला, सीता माझ्या व मालनीला, मालनीला व. असदैव कुणायला, सदैव कुणायला, कोणा येलाव आवलिंबुळी सरमनी मंगळसूत्राला झेल येनी जेल येनी व तुला दंडत मालयनी तुला दंडत मालयनी मालयनी व मंगळसूत्राला झेलयनी नानी बंद बिवाच राज हेच राजव तुला दंडत मालयनी तुला दंडत मालयनी मालयनी व. धन्यवाद.